नमस्कार मी अंकुश आतकरे अध्यक्ष न्यूज मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे करा तुम्हाला काय ट्रोल करायचं ते करा आम्ही ते सहन करायला तयार हो, आहोत आणि तुम्हाला जे करायचंय ते करा आम्ही आमचं काम करत राहणार आम्हाला एकच मिशन संतोष देशमुखच्या आरोप्यांचं पकडणं हे एवढंच मिशन आमच्या डोळ्यात वाल्मीकरण माझे संबंध आहेत मधुर अमधुर सुमधुर कसे संबंध संबंध सांगितले पाहिजे ना मधुर संबंध सुमधुर संबंध ते तुम्हाला स्वतःचे माझे जसे सायब असे संबंध तुमचे एक मिनिट आहे का राजकारणामध्ये तुम्ही पण माझे मित्रच होते ना परंतु मित्र म्हणून तुम्ही वागत असताना त्याची तारीख सांगाल कागद आहे माझ्याजवळ उद्या त्याला सांगेल ना लोकांच्या पुढं पण त्या तारखेपासून तुमचे आणि माझे संबंध चांगले राहिले नाही ते मी सांगेल आणि मी आता कलेक्टर साहेबांकडे चाललोय बरं का की पाच वर्ष हे आणि पाच वर्ष दोन हजार चौदाच्या नंतर जेवढ्या जेवढ्या डीपीडीसी झालेल्या यातला सत्तर टक्के निधी एका मतदारसंघाला गेलेला आहे आणि तीस टक्क्यात आम्ही सिंपल पेंडुलम बीड नाष्टी गेवराई माजलगाव आणि केस थर्टी थर्टी तुमच्या वाट्याला आणि सत्तर त्यांच्या वाट्याला थर्टी म्हणजे दुसरीच थर्टी टाका पुढे पुढं बरं असं म्हणले की सुरेश घेऊन त्याला त्यालाच अनुसरून की तुमच्या पोटामध्ये पोटस होतं एवढ्या मताची लीड घेऊन तुम्ही विजयी झालात आणि तुम्हाला मंत्रीपद मिळालं नाही मात्र मुंडे घराण्यामध्ये दोघांना मंत्रीपद मिळालं म्हणून तुम्ही सगळं करताय अमोल पटकरी फार लहान आहे बरं का माझी त्याला एकदा विनंती अमोल तो कोणाच्या बिना दिला यार चाना नो ले मैं गे तुम। वडिल की हर रगेलच्या नादी लागू नको तुला लय माघात पडल मी आता एकदा त्याचं ऐकून घेतो वडीलकीच्या नात्याने त्याला समज देतो तुझं कुणीकड बी दुकान चालव माझ्यावर दुकान चालू नको तुझा अवघड होईल